सीमा, आपण पाहतोय विधान परिषदेच्या निवडणुकीच्या 5 जागा आहेत, त्याचं मतदान होणार आहे, मात्र त्यासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काय अपडेट्स आहेत?
नक्की श्वेता, आपण जर बघितलं तर 27 मार्च रोजी विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख आहे. कालच भाजपने आपले 3 उमेदवार जे आहेत ते जाहीर केलेले आहेत, मात्र अजूनही शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाने आपले उमेदवार जाहीर केलेले नाही. राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात आपल्याला एका जागेसाठी रस्सीखेच बघायला मिळत आहे. एका जागेसाठी जवळपास 100 अर्ज जे आहेत ते पक्षश्रेष्ठींकडे दाखल झाले, त्यामुळे इच्छुकांची गर्दी मोठी असल्यामुळे अद्यापही एका नावावरती सुद्धा शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. उमेश पाटील यांचं नाव समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संजय दौंड यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे, झिशान सिद्दीकी यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. त्यामुळे आता या नावांपैकीच एका नावावरती चर्चा शिक्कामोर्तब होणार की एखादं सरप्राइझिंग नाव Ajit Pawar देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर एखाद्या नेत्याला अशा चेहऱ्याला आपण जर संधी दिली ज्याचा फायदा आपल्याला आगामी होणाऱ्या काळामध्ये आगामी दिवसात होणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल, हे पाहून निवडणुकी उमेदवार दिली जाते काय पाहणं महत्त्वाचं असणार आहे की एखादं सरप्राइझिंग नाव, एखादं नवीन चेहऱ्याला संधी या निवडणुकीमध्ये दिली जाईल. दुसरं म्हणजे शिवसेना शिंदे गटामध्ये सुद्धा एका जागेवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. त्यामध्ये शीतल म्हात्रे यांचं नाव समोर आहे, चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे, संजय मोरे यांचं सुद्धा नाव समोर आहे. त्यामुळे आता या पक्षामध्ये सुद्धा एका जागेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे Eknath Shinde नक्की कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आजचा दिवस शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि 11 वाजेपर्यंत हे दोन्ही पक्ष आपले उमेदवार जाहीर करतील अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. खरं तर राष्ट्रवादी पक्षामध्ये म्हणजे Ajit Pawar गटामध्ये ज्या व्यक्तीला, ज्या उमेदवाराला संधी दिली जाईल त्याला 5.5 वर्षाची टर्म जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे चुरस जी आहे पक्षामध्ये वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र कालच भाजपने आपले 3 उमेदवार जाहीर केले आहेत. मूळ कार्यकर्त्यांना भाजपने संधी दिलेली आहे, त्यामुळे मूळ कार्यकर्त्यांना आता या दोन्ही पक्षाकडनं संधी दिली जाते की ज्या नावांची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे की त्याच नावावरती शिक्कामोर्तब होत आहे, बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी. नक्कीच. अगदी अगदी त्यामुळे कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. धन्यवाद सीमा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.